ना बाल सेक्स स्कॅन्डलच्या रूपानं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफ्री एप्स्टीन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी मालिकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध औतारिक गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि पदस्थ बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या जेफरी एक्टीन नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये न्यूयॉर्क मध्ये आता त्यानं गळफास लावून आत्महत्या के के केली का त्याचा खून केला बड्या लोकांनी की काही तो काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण झडपण अशक्य पाराय झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही तुम्ही जर हे प्रकरण झडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धरगड नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार नाही अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळे दोन्ही पक्षाचे खासदारांना जाण कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ ते त्यांनी गुप्तपणे आपल्या गिरॅंक्यांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ती सगळी माहिती त्याला संयुक्तपणे फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे हे प्रचंड मोठं हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा इथं आहे तो सर्व पुरावा एपस्टिंग यांच्या विरोधात जे खटले चालले होते खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्रालयाकडं त्याला अटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडं आहे अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आत्ता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत पॅम मॉन्टे नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्त केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद त्याला एस काँग्रेस म्हणतात तर यू एस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहा जवळजवळ एक एकमतानं ह्या सगळ्या एफ्सी फाईल प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असं हे नुसतं लेखी मागणी नव्हती तर तो अमेरिकन संसदेने यू एस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर yes. प्रेसिडेंट प्रमाणात साक्षोडी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे हो एच टीम फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला त्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचं कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खोले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिलेबल पाहिजे अमेरिकेच्या सामान्य नागरिकाला देखील हा तीनशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणं हे सरकारला शक्य नाही म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती बरीचची माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं त्याला सर्च करणं कोणाकोणाची नाव आहेत काय हे महत्त्वाय हे काम आहे ज्याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात आणि ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसने सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील सगंध माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे ती आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमच्या समाधानावरच मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो तर जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं की आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनन नावाचा विनंती की भारताच्या पंतप्रधानांना भेटायचं उत्तर येत की मी प्रयत्न करतो की तुमची काम होईल का नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहे तर मोदींचा आणि एफसीचा काय नातं आहे की जो एफ सी मोदींची थोडाशी अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर माझी खासदार आणि मोठे उद्योगपती अनुल अंबानी यांचंही नाव आहे आणि एक निर्केत राहणारे आरोग्यविषयक विषय विविध आहेत त्यांचंही ते नाव भारतीय मुलाचं भारतीय भाषेचं आहे विद्या नाव आहे पॉईंट काढले पण अजून फोटोग्राफ वगैरे काही कॉम्प्रोमाइजिंग फोटोग्राफ असे काही पुढे अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत त्याचे आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चाललेला आहे कारण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एफस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून त्या वेबसाईट जाऊन आपल्याला वेगवेगळे वेबसाईट आहे त्यामध्ये एक वेबसाईट एक्सटीनची आत्महत्या झाली त्यावेळेचं सी सी टी व्ही फुटेज आहे त्यावेळेच सगळे पोलीस यंत्रणा काय करली होती याची सगळी माहिती आहे आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्षी आहे तर प्रचंड मोठ सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही कारण लागेल परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेली आहे लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ते एवढंच मांडल की मला जी माहिती होती आ, अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेची आणि इंग्लंड मध्ये वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बड प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याची भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणात परिणाम होतील का असं प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणून कधीही कोणाचे नाव घेतलं नव्हतं पहिल्यांदा काही नावं घेतली कारण आलेले आहेत त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे भारताच्या राजकारणावर त्याचा मूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते अशी मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकतो ते बदल झाले तर मग काय होऊ शकेल याबद्दल केलं होतं त्यामुळे मला वाटतं की ट्रान्सपरन्सी माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की काही उच्च पदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे पण अजूनही ठोस पुरावा ज्याच्या आधारे ते कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर आला तर तो अमेरिकेत गुन्हा करतो ही कडक शिक्षा आहे एखाद्या भारतीय नागरिकाने कुठेही जगात काही गुन्हा केला असेल त्याला तिथे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण फार गंभीर आहे आणि हे जे पुरावे सापडले ते अर्थात त्याच्याबद्दल ते पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉफ केलेलं आहे किंवा व्हिडिओ रिंग असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग शेवटी जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची का नाही हे शेवटी ज्यांनी त्यांना तिथे नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे फाईल्स पार्शली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील असं सरकारचं मत आहे तिथे कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे कारण खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यांनी आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता हा मोठा संघर्ष होणार आहे त्यापर्यंत पगड बसलं पाहिजे पण एवढंच आहे की काही नाव भारतातली कुठंतरी आलेली आहेत काही ईमेल पाहिलेले आहेत <coughs> त्याची माहिती असल्या मीडियामध्ये सुद्धा खूप चर्चा होईल विश्लेषण एवढंच आजची माहिती आहे आपल्याला विचारायचं आता एक्झॅक्टली किती आले काय म्हणजे लक्षावधी ईमेल फोटोग्राफ असते व्हिडिओ पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकांची कशी गुंतागुंत येईल शोधणं ही शोध पत्रिका एकमेकांचं नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे तसं स्टीव्ह बॅनर नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्पचा सल्लागार तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांची भेटायचं आहे एफ विनंती करतो एफ त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो की मोदी जॉन बोर्ड मोदी तयार आहेत असं ते ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्यात मोदीचे संबंध कशी काय आले अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला अगदी पूर्वी जे भारताचे न्यूयॉर्क मध्ये अम्बॅसिडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आणलेलं पाचशे वेळेला त्याच्या भेटीघाटी झाल्या असं काहीतरी मी काही सगळे कागदपत्र तपास तीनशे जीबी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतील तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोधण्याला काही नाही आता जगातल्या सर्व मीडियाला एवढंच काम करू शकते भारतातल्या नेत्यांची नाव काय सांगितलं युनियन मिनिस्टर विरोधकांची भूमिका मिळून आपल्या देशातल्या व्यक्तीचं नाव आले विरोधकांची भूमिका काय ते स्पष्ट होईल ना विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेतली ते ठरेल आता फक्त आपल्याला सकृतदर्शने नाव आलेलं आहे आता नाव आलं म्हणजे त्यांनी गुन्हा केलाय का ही सुद्धा तरी धरता येणार नाही प्रश्न फक्त एवढा होतो की त्याच्याने त्यांचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे त्याला शिक्षा झाली आहे दोन हजार आठ नऊला म्हणजे हा गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होत आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो ही माहिती असताना मग मोदींची त्याची गाठ कोणी घालून दिली तर हार्दिक पुरीची पुरी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचे नाव आलेलं आहे तर त्याची काही एखादी भूमिका त्याच्या आहे काही शोधावं लागेल बाबा एवढं प्रकरण गंभीर असून सुद्धा भारत सरकारकडून तयार विशेष असा खुलासा केला जात नाहीत लट तुम्हाला ट्रोल केलं जात नाही नाही मला ट्रोल केलं मला काही हरकत नाही पण भारत सरकारकडून खुला होत नाही ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं पण हिंदी युट्यूब चॅनल पाहिजे उघडपणे ही नावं okay. चर्चेत आहे तरी एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा ह्यात आमचा काही संबंध नाही असं कुठं काही कुठे मला तरी आढळत नाही हे तुम्ही त्याला विश्लेषित अमेरिकेत गुन्हा होईल का नाही ह्याला वेळ लागेल गुन्ह्याला फार कागदपत्र लागतात पण ह्या माणसांचा संबंध आहे की त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही <coughs> त्याच्या एका ईमेलमध्ये एक्सचेंजचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप ईस्ट युरोपमध्ये आहेत प्रत्येक मुलीला हजार हजार डॉलर ते पाहिजे असं काही उल्लेख आहे म्हणजे धंदा चालला होता शंकाने त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होत सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे जेफ्री एन नावाचा माणूस हा इस्रायल करता गुप्तही होता त्याच काम होतं की सगळ्या बड्या लोकांना पुरतून <laughs> त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं पंतप्रधानांना माहीत असून सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली असावी का काय वाटतंय माहित असेल आपण आपण हे कंजेक्शर आहे समजा तिथल्या राजदूतांनी अंब्यासरी सांगितलं ह्याला भेटा मोठा माणूस आहे असं काय सांगितलं म्हणजे एकदम त्याला दोषी आहेत असं म्हणता येणार खूप विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की त्या माणसाचे तुमचा संबंध आला कसा हा तो उत्तर होतो सध्या तुम्हाला ट्रोल केलं त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही बोलताना म्हणता होता तु� की मराठी पंतप्रधान होईल फार मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं मी काय म्हटलं कारण मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या घटनेमुळे खूप मोठा परिणाम होईल आणि कदाचित त्यातून एखाद्या मराठी भाषिक पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे माझं राजकीय विश्लेषण आहे अजून आपल्याला मराठी प्रत्र नको असेल तर काय ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे संकेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये ते भारताच्या दृष्टीनं प्रतिमान करणार आहे का हे तुम्ही आणि जनतेने ठरवायचे आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना बिळखीत घडल्यात वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडली होती त्यामध्ये काही लोकांची नावं आहे माहीत असणारच आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध हा हो गुन्हा हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेले आहे ते आता प्रत्येकाचा मुलींच्या बरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालंय की याचा जो सूत्रधार होता स्टील त्यांनी बड्या बड्या लोकांना त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले की या माणसाची काठी पेटी घेऊन तिथे समन घेऊन फार मोठी चूक केली त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहितीये की मॅलिंडा गेट्स यांचा कबूल केलं इंग्लंड राजपुत्र प्रिन्स अँड्रू आता जे बादशाह किंग चार्ल्स आहे त्यांचा धाकटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की के यांनी माझ्याशी पैसे त्यांनी दिले आणि हे केलं आणि माझ्याशी संबंध थोडी अल्पवयीन मुली होती तिने तोटा तक्रार केली तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर कोर्टाबाहेर सेटलमेंट केले पंधरा मिलियन डॉलर्स जवळजवळ एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले वस्तुसिथे आणि कबूल केलेलं आहे त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रो इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावाने इंग्लंडच्या बादशाह किंग चार्ल्स शाही पद काढून घेतली त्यांच्या परव्या काढून घ्यायची त्यांची पदवी ऑफ सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आणि किंग चार्ल्सनी का हा इंग्लंडचा बादशाह आहे धाकट्या भावाबद्दल त्यांनी काय केलं किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये मुलीला का दिले ते उघड असेल काय नंतर एक कामेरी इस्रायलचे पंतप्रधान बेहू इराड म्हणून त्यांची छायाचित्र प्रकट झालेली आहेत अत्यंत घानडी छायाचित्र मुलींचे शोषण करण्यात आले इस्रायलचे माजी पंतप्रधान म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांना तळ्यातारखवतात त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एच बरोबरचे तरुण मुलींबरोबरचे फोटो माहिती जेव्हा येते तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांचे तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात एखाद्या व्यक्तीचं नाव आलं ते मूळ सगळी काळी केलेली बरेचसे पुरावे नुसते काळे काळे काढले सगळे ती माहिती रिडॅक्ट केलेली कारण का काही मुलींची ओळख होणे त्यांच्या असं होऊ नये म्हणून ते केले तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मोठं काम मला वाटतं इतिहासात कधी इतके मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालं नव्हतं ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागलं तर त्यांना प्रत्येक कागद तपाव यामध्ये कोणाचं निरपराध व्यक्तीचं नाव आलं होतं व्यक्तींचं नाव आलं तर ज्याच्यावर अत्याचार झाल्या त्या व्यक्तीचं नाव आलं कारण त्या व्यक्ती त्या फेस करावं लागेल बाबा सैन्य दलावर आणि चंद्रबाबत बोलल्यानंतर तुमच्यावर पाकिस्तानची भाषा बोलताय अशी टीका आहे मी आता त्याच्याबद्दल मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स घेईन तर हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकारात मी विचारत राहणार ना। ती, ही माहिती प्रसूल करण्यापासून नाही तुम्ही राष्ट्रध्यक्षात हे बघ फोटो ब्लर करणं किंवा फोटो रिडॅक्ट करणं त्याला सर्वांची मान्यता आहे कारण ज्या मुलीच्या वर झालेला आहे त्यांची नाव जाहीर करण्यापेक्षा आपल्या कायद्यात पण आहे परवानगी नाही तो वाद आता अमेरिकन संसद मध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला आहे जोरात पुढच्या काही महिन्यामध्ये चालतो एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती वाचवण्याचा असेल की माझ्या धंदाला वाचवायचा असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं तर वाद सुरू झाला तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती की आम्हाला एकदम ती बनवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो असं त्यांचं म्हणणं आहे